महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा? तर फेब्रुवारी महिन्यात दर वर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री साजरी करण्याची प्रथा आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दरवर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण त्रयोदशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:08 ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 राहणार आहे. तर पूजा, मुहूर्त, अभिषेक कधी करावा आणि महाशिवरात्रीचा बुधवार 26 फेब्रुवारी रोजी आहे. हा उपवास या दिवशी आपल्याला करायचा आहे. महाशिवरात्रीचे उपवास व्रत पूजाविधी याच दिवशी करायचा आहे. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करत असतो, श्रावण महिन्यामध्ये सोमवार करत असतो, महादेवाची जी सेवा करत असतो, व्रत विकल्पे वर्षभरात करत असतो, त्या सगळ्या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला फक्त या महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे प्राप्त होत असते. सोमवारचे व्रत, महाशिवरात्रीचे व्रत का धरावे म्हणून प्रत्येकाने या व्रताचे पालन करावे व महाशिवरात्रीचा व्रत आवर्जून करावा. ज्या मुलींचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही, लग्नामध्ये समस्या अडचणी येत असेल किंवा घरामध्ये वाद होत असेल किंवा घरामध्ये समस्या असेल, वडील नाहीत त्यांनी आयुष्यभर सोमवार हा उपवास जो आहे धरावा, ज्यामुळे कोणत्याही अडचणी समस्या उद्भवत नाहीत. वास्तुदोष, नकारात्मकता, कालसर्पदोष, पितृदोष, शनी राहूचा त्रास असेल तर त्यांनी सोमवारचा उपवास आवर्जून करावा. मनासारखा जोडीदार मिळत असतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते आणि सौभाग्याची प्राप्ती देखील होत असते. कारण भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या, गरिबी, दारिद्र्य, त्याचबरोबर घरामध्ये पैसा बक्कळ येऊ लागतो. लक्ष्मी अखंड घरात वास करत असते, कर्ज कमी होत असते. तर 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती सकाळी 6:48 ते 8:54 आहे. यावेळेस आवर्जून सकाळचा उपवास हा सोडायचा आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकत आहात. आता आपण पाहूयात की महाशिवरात्रीचे व्रत कोणी धरावे. घरातील स्त्री असेल, पुरुष असेल, लहान मुलं किंवा मुली असेल, कुटुंबातील सगळ्याच व्यक्तींनी हा उपवास आवर्जून मनाभावाने करावा. तर आता आपण पाहूयात की महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम काय आहे, उपवासाला कोणते वस्तू खायच्या आहेत, केस धुवावे की नाही, मासिक पाळी आलेली असेल तर उपवास कसा धरावा, पूजाविधी कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शुभांगी लाईफस्टाईल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि एक लाईक जरूर द्या. तर सर्वात प्रथम महाशिवरात्रीला उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध गंगाजल, काळे तीळ, गोमूत्र टाकून शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला स्नानही करायचं आहे. शक्यतो या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे, कारण भगवान शिवशंकराची पूजा करत असताना पांढरा रंग अतिशय प्रिय भगवान शिवशंकराला आहे. म्हणून आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करूनच पूजा विधी करायची आहे.
उपवासाचे
इच्छित फळ मिळवण्याकरिता उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करूनच उपवास पकडावा, परंतु ज्यांना काही कारणास्तव फलहार व उपवास, फळे, सफरचंद, केळी खाणं किंवा संत्र खाणे हे शक्य होत नसेल तर त्यांनी फराळ करू शकता, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मिठाचाच वापर करा, कारण साधे मीठ उपवासाला चालत नाही, म्हणून सेंधव मीठ आवर्जून फराळामध्ये वापरावे. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असायला हवा. तुम्ही पण फलहार करून उपवास करू शकता किंवा फराळ खाल्लं तरीही चालेल, साबुदाणा खाल्ला तरीही चालेल. फक्त मनोभावे उपवास पूजा करावी. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करत असतात, म्हणून आपण या नियमांचं पालन करावं. तर उपवास करत असताना तामसिक पदार्थ या दिवशी खाऊ नये, याचा नैवेद्य देखील देवाला दाखवू नये. कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ, दारू यासारखे तामसिक पदार्थाचे सेवन जे आहे ते या दिवशी चुकूनही करू नये, हे टाळायला हवे. उपवास करायचा असेल तर किंवा तुम्ही करत असाल किंवा करत नसाल तर त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचे सेवन चुकूनही करू नका. उपवासाच्या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराची मनोभावे प्रार्थना, मंत्र, उपवास करायचा आहे, आराधना करायची आहे. या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा 108 वेळा किंवा 11 माळीचा जप करावा, ज्यामुळे जप केल्याचे फळ तुम्हाला लाभेल. आयुष्यामध्ये दुःख संकट नावालाही उरणार नाही, गरिबी दूर होईल, नोकरी प्राप्ती होईल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. या व्रताच्या दिवशी चुकूनही दिवसभरामध्ये झोपू नये. शास्त्रामध्ये दिवसाला झोपल्याने आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ लाभत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. दवाखाना चालू असेल, आजारी असेल ते झोपू शकतात. महाशिवरात्री व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता केवळ पाण्यावर देखील करत असतात. काही जण फलहार, फळे, सफरचंद खाऊन हा फराळ करत असतात. आपल्या इच्छेनुसार जशा पद्धतीने आपल्याला हा उपवास जमत असेल त्या पद्धतीने आपण हा उपवास करावा. शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करावयाचे ते ठरवावे. दुसऱ्याची हेवा करून हा व्रत करू नये, त्याचं संपूर्ण फळ तुम्हाला लागत नाही. म्हणून आपल्या म्हणण्यानुसार आपल्याला जसं जमेल तसा हा उपवास करावा. जर आपल्याला उपवास करायचा असेल आणि या व्रतामध्ये तुम्ही साधं मीठ वापरत असाल तर साधं मीठ वापरण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा, कारण आपल्याला सोडियमची गरज असते तर ती सेंधव मिठानेच आपल्याला मिळत असते, म्हणून सेंधव मीठ वापरावे. उपवासाच्या दिवशी आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन नक्की करावं. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी, म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचं पालन नक्की करावे.
ज्यामुळे शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो, कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होत असते. तर उपवास करत असताना कोणासही वादविवाद घालू नये, भांडण करू नये, निंदा करू नये का, खोटं बोलू नका, दुसऱ्याचं मन चुकूनही दुखवू नका, आपल्याकडून एखाद्या वृद्ध व्यक्तीचा अपमान होईल असं वागू नका. या दिवशी केवळ आपलं आचरण सात्विकच ठेवावं. तर शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला खूप महत्त्व दिले जाते. तर काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवशंकराची पूजा, मंत्र जप केला जातो. कारण या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला लाभण्याकरिता या नियमांचं पालन करावं अशी मान्यता आहे. ती केवळ आपल्या श्रद्धेनुसार अवलंबून असायला हवी. उपवासाच्या दिवशी आवर्जून सकाळी व्रत सोडावे, त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ आवर्जून घ्यावे. वरण भात भाजी पोळी जेवण करावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली असेल तर त्यांनी व्रत कसे करावे, तर केवळ पूजा करायची नाही, मनापासून तर आपल्या श्रद्धे मनोभावातून पूजा केल्यास पूजेचे पूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला लाभत असते. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास नक्की करावा, नाहीतर केवळ भगवान शिवशंकराची पूजा, मंत्र आणि जप केला तरीही चालेल. तर महाशिवरात्रीच्या दिवशी काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये हा जो भगर पदार्थ आहे हा खाल्ला जात नाही. सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीला उपवासाला भगर खाल्लं जात नाही किंवा खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही भगर हा खाऊ शकता. तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने उपवास केला जातो त्या पद्धतीने तुम्ही धरावा. जर सोमवारी किंवा महाशिवरात्रीला तुम्हाला केस धुत असाल तर चुकूनही धुवू नका. धुवायचे असेल तर रविवारच्या दिवशी आवर्जून धुवावे, कारण तुम्ही जर सोमवारच्या दिवशी केस धुतले तर कोणत्याही कामामध्ये अपयश येते, कोणतेही काम पूर्ण होत नाही. सुख, समृद्धी, शांती, आनंद, यश मिळवण्याकरिता भगवान शिव शंकराला बेलपत्र, 108 धातुऱ्याचे फळ, फुले, कच्चे तांदूळ, अखंड दूध, दही, चंदन, पंचामृत, पाणी, भांग, उसाचा रस अर्पण करावा. पार्वती माताला शृंगाराच्या वस्तू, साहित्य अर्पण करू शकता. महाशिवरात्रीची व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप नक्की करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या दिवशी या काळामध्ये रुद्र अभिषेक आवर्जून घरी करावा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल किंवा घरी तुम्ही रुद्र अभिषेक करू शकता. उपवासाच्या दिवशी शक्य झाल्यास सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवशंकराची मनोभावे पूजा, मंत्र जप करण्यासाठी मंदिरामध्ये जाऊ शकता. जिथे शुद्ध वातावरण असते त्यामुळे त्याचं पूर्ण फळ आपल्याला लाभत असते. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरी पूजा करू शकता. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे.
आणि जल अर्पण करायचा आहे. या व्रताचा संकल्प नक्की घ्यायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासासाठी शुद्धतेला खूप महत्त्व आहे. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र, पांढरे शुभ्र रंगाचे कपडे परिधान करून त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवांची पूजा केली जाते. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हटला जातो. संतती प्राप्तीची ज्यांना इच्छा असेल तर जोडीपूर्वक भगवान शिवशंकराची पूजा करावी, उपवास करावा. निश्चितपणे याचं फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत असते. संतती प्राप्तीची इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. आता आपण पाहूयात की भगवान शिवशंकराची पूजा करण्याची पद्धत. भगवान शिवशंकराला पूजा करण्या अगोदर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर इत्यादी एकत्र करून आपल्याला हे पंचामृत आहे हे शिवशंकराच्या पिंडीवर टाकण्या अगोदर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे, परत जल अर्पण करायचं आहे, परत दूध अर्पण करायचं आहे, दही अर्पण करायचं आहे, परत पाणी अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही कोणतीही वस्तू किंवा पदार्थ अर्पण करत असतात त्यावेळेस तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. किंवा गंगाजलाने तुम्ही स्नान घालू शकता. पूजा करण्या अगोदर किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजा करायची आहे. चुकूनही तांब्याच्या ताटामध्ये किंवा तांब्याच्या कलशामध्ये दूध ओतून शिवपिंडीवर टाकू नका. आवर्जून स्टीलच्या तांब्यामध्ये घ्यावा. पूजा करत असताना कोणाचीही वस्तू पूजेकरिता घेऊ नका, आपलीच वस्तू असावी. त्यानंतर काळे तीळ पूजेमध्ये आवर्जून टाकावेत, शिवपिंडीवर अर्पण करावे, ज्यामुळे आपल्याला राहू केतू साडेसाती पितृदोष. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार आवर्जून करावे. प्रदोष काळामध्ये ब्रह्ममुहूर्तावर 9 वाजता 12 वाजता तुम्ही पूजाही करू शकतात. जर आपल्या मनातील इच्छा कितीही दिवस झाले पूर्ण होत नसेल तर एक बेलपत्र घ्यायचं आहे. त्यानंतर त्या बेलपत्राला आपल्याला चंदन लावायचं आहे. शिवपिंडीवर ज्या ठिकाणी अभिषेक करताना पाणी निघते त्या ठिकाणी आपल्याला हे बेलपत्र ठेवायचं आहे. पार्वती माताच्या समोर ठेवायचं आहे. अशोक सुंदरीच्या स्थानावर बेलपत्र आपल्याला उत्तर दिशेला देठ येईल असं ठेवायचं आहे. त्यामुळे आपली इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. असं आपल्याला जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सेवा करायची आहे. भगवान शिवशंकराला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असं म्हटलं जाते की ते दुर्दैव आणत असते. पण तुम्ही जर बेलपत्र अर्पण केलेलं असेल तर ते बेलपत्र तुम्ही घरी आणून आजारी व्यक्ती असेल त्यांना खायला तुम्ही देऊ शकता, त्यांचा आजार.
केवडा व केवड्याची फुलं आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका. हे फुलं शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण केले जाते. भगवान शिवाने शाप दिला म्हणून अशी फुलं चुकूनही अर्पण करू नका. पांढऱ्या रंगाची फुले शिवशंकर यांना पूजा करत असताना चुकूनही भगवान शिवशंकरांना हळदी कुंकू लावू नका. त्याऐवजी चंदनाचा तिलक आवर्जून लावावा, भस्म आवर्जून लावावा. उपवास हा श्रद्धेसाठी करावा, ज्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल, जशा पद्धतीने तुम्हाला जमेल तशा पद्धतीने हा उपवास करावा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने, भाविकांनी तांदूळ, डाळ, गहू यापासून बनवलेले पदार्थ आवर्जून टाळावे. पूजा करत असताना शिवलिंगाला नारळ पाणी चुकूनही अर्पण करू नये, कारण हे लक्ष्मी देवीचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. चुकूनही भोलेनाथांना तुळशीचे पान देखील अर्पण करू नये. तुळशीचे पान भगवान श्रीहरी विष्णूलाच अर्पण केले जाते. पूजेमध्ये शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय दवाखाना समस्येसारख्या आरोग्यविषयक समस्या असेल तर त्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा, त्यानंतर उपवास हा करावा. व्हिडिओ तर सांगितलेली संपूर्ण माहिती जी आहे ही केवळ वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे या आधारावर सांगितली गेलेली आहे. यात तुम्हाला काही बदल करायचे असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बदल करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.